काय म्हणता येईल आता, पक्ष बदलला की त्यांच्यावरचे आरोप पण धुवून जातात, तेच पक्ष त्यांना उमेदवारी देतात, म्हणजे कसं बघता?
नाही, हे योग्य नाहीच. म्हणून तर आम्ही जो बाहेर ग्रुप पडला का आमचा, आम्ही माझ्यासोबत माझे प्रमोद काळे, माणिकराव काळे, पिंटू म्हणता उपसभापती होते, ते सुद्धा खासदार साहेबांचे समर्थक आहेत. माऊली काळे यांनीसुद्धा आम्ही सगळ्यांनी विशालरावचं वगैरे काम केले. मग असल्या भ्रष्ट माणसाला, अशा घाण माणसाला जे गावात सगळी म्हणजे पैसे खाते स्वच्छतेच्या नावाखाली आणि स्वच्छता गावात काहीच नाही. पाणी पाजायचं गावाला मागासवर्गीय वस्ती आहे, विणकर समाज म्हणून राहतो आमचा तिथं, ते फिल्टरसुद्धा बंद पडेल आहे. आणि घन कचरा व्यवस्थापनासाठी ज्या गाड्या आणल्या होत्या कचरा उचलायला गावातल्या, त्या गाड्या तर कुठे गेल्यात काय आम्हाला माहीतच नाही. आम्हाला असं कळेल की त्याच्या मळ्यात लावून टाकलं. कसं आहे साहेब, जनतेचा पैसा खाल्ला आहे. डॉक्टर साहेबांना कोणाचा पैसा खाल्ला नाही, डॉक्टर साहेबांचा मेहनतीचा पैसा आहे. 5 ते 6 पक्ष बदललेत. पहिल्यांदा सुरू वरपुड साहेबांनी त्याला तिकीट दिलं होतं, त्यावेळेस आम्ही त्यांचं समर्थन केलं होतं, त्यांना उपसभापती पदापर्यंत नेऊन घातलं होतं आम्ही. त्यानंतर त्यांना त्या साहेबासोबत त्यांचं पटलं नाही, त्यांनी केंद्रीय साहेबासोबत गेले, केंद्रीय साहेबाला सोडलं, बाबाजानी साहेबासोबत गेले, बाबाजानी साहेबाला सोडलं, भांबळे साहेबासोबत गेले, भांबळे साहेब विटेकर साहेबासोबत गेले आणि आता सन्मानाने खासदार साहेबासोबत ते आहेत. काल अचानक प्रवेश होऊन त्यांना अचानक तिकीट दिलेली साहेबांनी त्यांना. पण अशा उमेदवाराला, जे उमेदवार वारंवार म्हणजे 12 वर्षात 2012ला तो पंचायत समिती सदस्य होता Ritesh Kale, 12 वर्षामध्ये 6-7 पक्ष बदलणारा माणूस माननीय खासदार साहेबांनी कोण्या बेसवर तिकीट दिले हा आम्हाला प्रश्न पडला, म्हणून आम्ही शिवसेनेतून बाजूला पडलो. पण हा Ritesh Kale नावाची जी आमची व्यक्ती आहे त्या वारंवार भ्रष्टाचाराच्यात एवढी गुरफटलेली आहे, पण मी जाऊन चौकशी लावली नाही. मग हा त्यावेळेस राष्ट्रवादी होते, मी शिवसेनेत होतो, जाधव खासदार होते ना, लावली.
म्हणजे ते राष्ट्रवादीत होते त्यावेळेस आणि बंडू जाधव साहेबांनी त्यांची चौकशी लावली आणि त्यांनीच आता त्यांना उमेदवारी दिली.
हो, त्यांनी आता उमेदवारी साहेबांनी दिली, पण साहेबांना आम्हाला विचारात घेतलं नाही उमेदवारी देताना.
पण त्यांच्यावर चौकशीचे आरोप असताना, म्हणजे चौकशी लावून आता त्यांना उमेदवारी देणं म्हणजे काय असेल, याच्यात काय असेल, काय जादू केली असेल त्यांनी?
ते नाही, जादू म्हणण्यापेक्षा शिवसेनेला दुसरा माणूस आमच्या सर्कलमध्ये भेटला नाही ना. लोकांकडून 1100-1100 रुपये पर हेड जमा केलेत लोकांना अंधारात ठेवून. मग इतका माणूस जे मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खातंय, स्मशानभूमीमध्ये पैसे खातंय, त्या माणसाला मी तर म्हणतो जिल्हा अशा म्हणजे लोकप्रतिनिधी वावराचा हा अधिकारच नाही.
लोक स्वीकारतील का या सर्कलमध्ये?
नाही, शक्यच नाही. आमचं गाव मग काय, आजी आमच्या नावानं सगळं गाव एक झालं, सगळं हो बिलकुल झालो आम्ही एक.
बंडू जाधवांना हे उमेदवार चालतात, त्यांनी चौकशी लावलेली, पुन्हा उमेदवार चालतात त्यांना हे.
नाही तर त्यांनी त्यांचा अभ्यास काय आपल्याला माहीत नाही, पण हे असं न योग न करायला पाहिजेत. म्हणून आम्ही जे जुने शिवसैनिक आहेत त्यांच्यापासून बाजूला पडलो आणि यांना आम्ही जाहीर पाठिंबा एकत्र आम्ही गाव करून सगळ्यांनी शपथा खाऊन आम्ही कामाला लागलेलो आहोत.
नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. परभणी जिल्हा परिषदेची रणधुमाळी सुरू आहे आणि मी सध्या परभणीच्या एरंडेश्वर सर्कलमध्ये आहे. एरंडेश्वर सर्कलमध्ये एकूण 11 गावं या एरंडेश्वर सर्कल अंतर्गत येतात. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून Ritesh Kale यांना उमेदवारी दिली आहे, तर भाजपाकडून डॉक्टर स्मिता कदम या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. कशा पद्धतीने या सर्कलमध्ये फाईट होणार आहे, एकंदरीत कोणाचं वर्चस्व असणार आहे, कशा पद्धतीचं राजकारण आजपर्यंत झालेलं आहे आणि एकूणच या सगळ्या गोष्टीचा इतिहास आपल्यासाठी सांगण्यासाठी आपल्यासोबत एक जुने जाणकार शिवसैनिक आहेत, मदन काळे.
नमस्कार नमस्कार. मदन काळे.
कशा पद्धतीने या ठिकाणी आता फाईट होईल आणि काय चित्र असेल निवडणुकीचं?
सध्या मी एरंडेश्वर गावामध्ये आहे. मी माजी जिल्हा परिषद सदस्य आहे. मी शिवसैनिक आहे जुना आणि या अगोदरसुद्धा मी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवलेली स्वतः. बंडू जाधव हे आमचे खासदाराच्या वेळेस मी त्यांचं काम केलेलं आहे. विशालराव कदमांचंसुद्धा मी शिवसेना उबाठा गटाकडून काम केलेलं आहे. मी आता एरंडेश्वरच्या ग्रामपंचायत सदस्य माझी आई आहे स्वतः. याच्या एरंडेश्वरच्या ग्रामपंचायतवर Ritesh Kale यांची बॉडी आहे. थोड्याफार मताने ते आमच्यापेक्षा निवडून आले. मी सुद्धा सदस्य आहे त्यांच्या विरोधातला. ते पहिले राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष होते. त्यांनी वारंवार असे 5 ते 6 पक्ष बदललेत. पहिल्यांदा सुरू वरपुडकर साहेबांनी त्याला तिकीट दिलं होतं, त्यावेळेस आम्ही त्यांचं समर्थन केलं होतं. त्यांना उपसभापती पदापर्यंत नेऊन घातलं होतं आम्ही. त्यानंतर त्यांना त्या साहेबासोबत त्यांचं पटलं नाही, त्यांनी केंद्रीय साहेबासोबत गेले. केंद्रीय साहेबाला सोडलं, बाबाजानी साहेबासोबत गेले, बाबाजानी साहेबाला सोडलं, भांबळे साहेबासोबत गेले, भांबळे साहेब विटेकर साहेबासोबत गेले आणि आता सन्माननीय खासदार साहेबासोबत ते आहेत. काल अचानक प्रवेश होऊन त्यांना अचानक तिकीट दिलेली साहेबांनी त्यांना. पण अशा उमेदवाराला, जे उमेदवार वारंवार म्हणजे 12 वर्षात 2012ला तो पंचायत समिती सदस्य होता Ritesh Kale, 12 वर्षामध्ये 6-7 पक्ष बदलणारा माणूस माननीय खासदार साहेबांनी कोण्या बेसवर तिकीट दिले हा आम्हाला प्रश्न पडला. म्हणून आम्ही शिवसेनेतून बाजूला पडलो आणि आम्ही सन्माननीय संजयराव कदमच्या मिसेस स्मिताताई कदम यांना पाठिंबा देत आम्ही भाजपामध्ये प्रवेश करून आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहिलेलो आहोत. पण हा Ritesh Kale नावाची जी आमची व्यक्ती आहे या वारंवार भ्रष्टाचाराच्यात एवढी गुणपटलेली आहे. 2021ला ज्यावेळेस आमची ग्रामपंचायत आली, आम्ही फक्त 2 सदस्य त्याच्या विरोधात निवडून आलेलो आहोत, पण आम्ही त्याला सळोके पळू करून सोडलं होतो 2 सदस्य असून. त्यांनी पहिल्यांदा सुरू निवडून आलेल्या 2021ला मार्च महिन्यामध्ये स्वतःची त्यांची आई उपसरपंच आहेत आणि राणी पिसाळ म्हणून सरपंच केलं होतं त्यांनीच त्यांच्या पक्ष त्यांच्या ग्रुप करून. तर यांनी काय केलं की 2021ला पहिल्या एका आमच्या पहिल्या बॉडीचे किंवा पहिल्या सरपंचाच्या बॉडीतले 19.5 लाख रुपये शिल्लक होते खात्यात 14 वित्त आयोगाचे.
त्या 14व्या वित्त आयोगामध्ये काय केलं यांनी की हा सरपंच ज्या राणी पिसाळ होत्या यांना बाजूला ठेवून स्वतःच्या आईच्या नावानं अकाउंट ओपन केलं उपसरपंचाच्या. त्याचे रितसर म्हणजे त्यांना परमिशन, रितसर म्हणण्यापेक्षा सभापती त्यांच्या राष्ट्रवादीचं असल्यामुळे 2 मिनिटात त्यांनी रिकमेंडेशन केलं आणि BDOच्या परवानगीनं ते खातं ओपन केलं. उचलल्या उचलल्या ते जे पैसे 11 वित्त आयोगाचे पैसे हे तुम्हाला योग्य पद्धतीने खर्च करावं लागत असतात. जे मी जर सिमेंट आणलं, सिमेंट रोडचं जर त्याच्यामध्ये माझं एस्टिमेट असेल तर सिमेंट रोडला लागलेलं मटेरियल ते चेकनं त्यांना पैसे द्यावे लागतात. जे काय कामं केलेत ते अधिकृतरित्या एजन्सीला पैसे देऊन, चेकनं पैसे देऊन ते पेमेंट करावं. पण त्यांनी तसं न करता त्यांनी एका खत दुकानदाराच्या नावानं पैसे दिले, सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या नावानं चेक काढले. आत्तासुद्धा माझ्याकडे आणि ही सगळी मी जेव्हा आत्तासुद्धा माझ्याकडे ते कोणाकोणाला कसे कसे पैसे दिले त्याचं बँक स्टेटमेंटसहित लेखी आहे, सगळं मी काढलेलं आहे. मग त्याच्यानंतर मी जी चौकशी लावली त्या चौकशीमध्ये राजेश दादा विटेकरच्या यांच्या तो जवळचा असल्या कारणाने आणि त्या राजेश दादा अध्यक्ष असल्या कारणाने आमचं तेव्हा आम्हाला कोणी केअर अधिकारी करीना गेले. मग आमचे नेते सन्माननीय संजयजी जाधव साहेब त्यावेळेस नेते आमचे नेतेच होते ना ते, तर त्यांच्याकडे गेले असता त्यांनी ही चौकशीला BDOला झापून ती चौकशी पूर्ण केली. त्या चौकशीमध्ये यांच्या Ritesh Kaleच्या आईवर काय नाव त्यांचं, आईचं नाव काय मला, उर्मिलाताई ह्या उपसरपंच अनियमितता निघाली 6.75 लाखाची, गुन्हा दाखल होऊ लागला. पण मला काही समजून सांगितलं नको बुवा, तुझी आई काय त्यांची आई काय, कशाला गुन्हा दाखल कर, मी माघार घेतले त्याच्यामध्ये. असे अशा प्रकारचा तो. आणि ते चौकशी लागल्या, बंडू जाधवने चौकशी लावली नाही मग.
बरं, म्हणजे ते राष्ट्रवादीत होते त्यावेळेस आणि बंडू जाधव साहेबांनी त्यांची चौकशी लावली आणि त्यांनीच आता त्यांना उमेदवारी दिली.
हां, त्यावेळेस राष्ट्रवादी होते, मी शिवसेनेत होतो. जाधव खासदार होते ना, हो लावली, हो हो. त्यांनी आता उमेदवारी साहेबांनी दिली, पण साहेबांना आम्हाला विचारात घेतलं नाही उमेदवारी देताना.
बरं, त्यांच्यावर चौकशीचे आरोप असताना म्हणजे चौकशी लावून आता त्यांना उमेदवारी देणं म्हणजे काय असेल याच्यात काय असेल, काय जादू केली अशी त्यांनी?
ते नाही, जादू म्हणण्यापेक्षा शिवसेनेला दुसरा माणूस आमच्या सर्कलमध्ये भेटला नाही ना.
बरं.
जसं ते आता म्हणतात भूमिपुत्र, कट करा ते, भूमिपुत्र भूमिपुत्र भूमिपुत्र, आणि संजयराव कदम हे सुद्धा भूमिपुत्र आहेत ना. धोत्रा तालुका पूर्णा गावचे रहिवासी आहेत, जिल्हा परिषद शाळेत शिक्षण झाले आणि त्यांचे भाऊ जे आहेत माधवराव कदम ते सुद्धा पंचायत समिती मेंबर राहिलेले आहेत शिवसेनेकडनं. आणि त्यावेळेस सन्माननीय खासदार साहेबांनी त्यांना हे दिलेली उमेदवारी दिलेली आहे.
बरं, आता त्यांच्यावर 60 लाखाचा देखील आरोप होतो, ते काय प्रकरण आहे?
हां सांग. हो, ते काय आहे माहिती आहे का, 60 लाख हे एक कचरा घरण व्यवस्थापन म्हणून एक बजेट होतं जिल्हा परिषदला, त्याच्यामधून त्यांनी ते पैसे आणलेले आहेत आणि कुठलंच काम नाही. तुम्ही जर आत्ता गावात चला, मी तुम्हाला गावात दाखवतो, पूर्ण नाळ्या तुडुंब भरलेल्या आहे, सगळा कचराच कचरा गावात. त्या पैशाचं काय केलं त्यांनी तीसुद्धा आम्ही तक्रार केली होती. पण यांनी काय केलं, ज्यावेळेस आमच्या वारंवार तक्रार होऊ लागल्या, आमच्या मी माझी जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळं मला माहिती असल्यामुळं आणि माझ्यासोबत आम्ही तक्रार केल्यामुळे यांनी मग काय केलं, यांनी एनोशा ग्रामपंचायतचा सक्षम नाही या बेसवर त्यांनी मग बाहेरच्या एजन्सीला कामं देऊन सुरुवात केली करायला. बाहेरच्या एजन्सीला त्यांनी बरेचसे कामं दिलेले आहे. ते 56 लाखाचं काम पूर्णतः बोगस आहे.
परत एक आमच्या गावामध्ये 7 कोटी 70 लाखाची जलजीवन योजना आहे, त्या मुद्द्यावरती सध्या भर देत आहे. पण मी सांगतो ना, आत्ता जर तुम्ही माझ्यासोबत आता गावात चला, म्हणजे सगळे लोक जमवतो आपण गावातले, कुठं कुठं पाणी आलं आहे.
बरं.
हे झिरो फाट्यावर अजून टाकी नाही पाण्याची, भारती कॅम्प आहे कार्यक्षेत्रात, भारती कॅम्पावर नाही, गावामध्ये बऱ्याचशा भागात पाणी जायला तयार नाही, पाणी अस्वच्छ पाणी यायले, बरेचसे वॉल लिकेज आहेत. आणि त्याच्यामध्ये 70 लाख रुपये कमिशन या गुत्तेदारांना, चव्हाण म्हणून गुत्तेदार आहेत, त्यांनी Ritesh Kaleला दिला. मी 100% खात्रीनं सांगतो.
बरं.
त्यावेळी जे इंजिनियर होते त्या काळात MGPला मी चक्रा मारल्या भरपूर, ते सुद्धा म्हणजे मी स्वतः बोर्डेकर साहेबांनी फोन केल्यानंतर थोडी त्यांनी म्हणजे थोडी मला थोडी किंमत दिली.
बरं.
त्यावेळेस बोर्डेकर साहेबांना मी फोन करायला लावला.
आता हे जे तुम्ही म्हणताय की ते प्रकरण समोर येते की ग्रामसेवकाच्या अकाउंटला लिंक अकाउंट असतं सरपंचाचं, जॉईंट अकाउंट, त्यामध्ये उपसरपंचाचं अकाउंट लिंक केलं, कशा पद्धतीने हे लिंक केलं, चौकशी केली?
हो हो नाही, ते बीडीओची परमिशन होत आहे ना, तो बीडीओनं परमिशन दिली, बीडीओची आता ते आता त्यांनी दिली, आता कोणत्या बेसवर दिली?
बरं. हां, देता येते का अशी परमिशन? हां, चौकशी याची सुद्धा चौकशी
हो, चौकशी झाली, त्या ज्या बीडीओनं परमिशन दिली का त्याच बीडीओमार्फत आम्ही चौकशी केली.
हां. बरं.
त्याच बीडीओ त्याच्यात ते जॉईंट अकाउंट निघालं त्या म्हणजे त्याच्यामध्ये काय सरळ सरळ कुठलेच म्हणजे ज्यावेळेस आमच्या तक्रारी झाल्या मग चौकशी समिती आली का, मग ते घाई गडबडीने त्यांनी काय केलं की सगळे मग ते शाळेचं साहित्य आण, वॉटर फिल्टर बसव, बोगस सगळं.
म्हणजे काय अपहार केला त्याच्यामध्ये?
आणि आजच्या परिस्थितीत तुम्ही पाहायला गेलात तर वॉटर फिल्टर जागेवर नाही, खेळणी मोडून गेलेत, सगळं सगळं म्हणजे बोगस कार्यक्रम लावून टाकला त्यांनी. तात्पुरतं दाखवू तरी पण अनियमितता निघालीच त्याच्यामध्ये.
म्हणजे याला काय म्हणता येईल आता? पक्ष बदलला की त्यांच्यावरचे आरोप पण धुवून जातात, तेच पक्ष त्यांना उमेदवारी देतात, म्हणजे कसं फक्त?
नाही, हे योग्य नाहीच. म्हणून तर आम्ही जो बाहेर ग्रुप पडला का आमचा, आम्ही माझ्यासोबत माझे प्रमोद काळे, माणिकराव काळे, पिंटू भवंत उपसभापती होते ते सुद्धा खासदार समर्थक आहेत, माऊली काळे यांनीसुद्धा आम्ही सगळ्यांनी विशालरावचं वगैरे काम केले. मग असल्या भ्रष्ट माणसाला, अशा घाण माणसाला जे गावात सगळी म्हणजे पैसे खाते स्वच्छतेच्या नावाखाली, आणि स्वच्छता गावात काहीच नाही, पाणी पाजायचं गावाला मागासवर्गीय वस्ती आहे, विणकर समाज म्हणून राहतो आमचा तिथं, ते फिल्टरसुद्धा बंद पडेल आहे. आणि घन कचरा व्यवस्थापनासाठी ज्या गाड्या आणल्या होत्या कचरा उचलायला गावातल्या, त्या गाड्या तर कुठे गेल्यात काय आम्हाला माहीतच नाही. आम्हाला असं कळेल की त्याच्या मळ्यात लावून टाकल्यात म्हणून शेतामध्ये त्या गाड्या, म्हणजे ऑटो आणले ते कचरा नेण्यासाठी, ते जागेवर नाहीत.
बर बर.
परत
म्हणजे या गावामध्ये रिअलमध्ये कोणतंही काम दिसत नाही, पाहायला मिळत नाही, फक्त कागदपत्री घोडे नाच.
मी माझ्या तोंडापुरतं माझ्या मानसिक समाज म्हणजे माझ्या विश्वास ठेवूच नका तुम्ही, माझ्यासोबत तुमची टीम चला, मी पूर्ण गल्ली बोळात नेऊन तुम्हाला फिरून दाखवतो किती घाण गावामध्ये आहे, कुठं कुठं पाणी यायले.
बर. बर.
आता राहिला प्रश्न स्मशानभूमीचा. एक स्मशानभूमी अशी आहे की 10 लाख रुपये जिल्हा नियोजन करून टाकलेली आहेत तिथं बोर्डसुद्धा लावलेला आहे आणि साईड जाळी लोकांकडून 1100-1100 रुपये पर हेड जमा केलेत लोकांना अंधारात ठेवून.
हम्म. बर.
मग इतका माणूस जे मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खातंय स्मशानभूमीमध्ये पैसे खाते, त्या माणसाला मी तर म्हणतो जिल्हा अशा म्हणजे लोकप्रतिनिधी वावराचा हा अधिकारच नाही.
लोक स्वीकारतील का या सर्कलमध्ये तुम्ही?
नाही, शक्यच नाही. आमचं गाव मग काय आजी आमच्या नावानं सगळं गाव एक झालं सगळं. हो, बिलकुल झालो आम्ही एक. आम्हाला एकदम म्हणजे स्वच्छ प्रतिमेचा डॉक्टर मॅडम मिळाले आहेत आम्हाला प्रतिनिधी. आणि मी काय म्हणतोय, हे जे संजय कदम आहेत, मी आजपासून त्यांच्यासोबत नाही, परिचय नाही. मी 2012पासून आम्ही मराठा उमेदवार ज्यावेळेस आमचं सर्कल, आमचं विधानसभा गंगाखेड ओपनला सुटली तेव्हापासून आम्ही त्यांच्या पाठीशी होतो. तुम्ही आमदारकीला उभं टाका डॉक्टर साहेब. आम्ही 2-3 मिटिंग झाल्या आहेत आमच्या मोठमोठ्या, त्यांच्या नांदेडला झाल्या, तिथं आमचे दिगंबरराव कराळे म्हणून मामा आहेत भाजपचे, त्यांच्या मळ्या झाल्यात. अशा 2-4 मिटिंग झाल्यात आमच्या त्यांच्यासोबत साहेबासोबत. तेव्हापासून माझा परिचय, मी त्यांना ओळखतो. आणि कुठलं जरी आम्ही त्यांच्याकडे दवाखान्यात पेशंट घेऊन गेलो, आम्हाला नाम मात्र पैशात त्यांचा जे काय दवाखान्याची फीस असेल, मेडिकल असेल, एवढ्या ते समाधान मानतात, आम्हाला पैसे कमी करून देतात.
बरं
मग मला सांगा तुम्ही, इतक्या स्वच्छ प्रतिमेचा डॉक्टर माणूस, या डॉक्टरांना मलाच वाटत नाही काही घ्यायचा विषय नाही, दिलेच लोकायला.
बरं बरं. Ritesh Kale जे आहेत त्यांनी आरोग्याचा प्रश्न कोणता उचलून धरला का, किंवा गावामध्ये आरोग्य निरोगी जगले पाहिजे जीवन?
अहो, आमच्या इथं आरोग्य दवाखाना आहे नवीन झालेला आहे, त्याच्यातसुद्धा 70 लाखाचं काम बोगस आहे दवाखान्याचं.
बरं. दवाखाना चांगला दिसतो रोडवर तुमच्या.
बाहेरून बिल्डिंग नवी आहे, मध्ये जर गेलात तुम्ही तर त्याचे फर्निचर बघा तुम्ही.
बरं.
फर्निचर राजेश काळे म्हणून आमचे माजी सरपंच आहेत, त्यांच्यासोबत त्या कामासाठी किरकिऱ्या झाल्यात त्याच्या.
बरं, काय करतोय?
म्हणजे तुझं काम नाही माझं काम आहे, असं आहे तसं, म्हणजे त्याची ग्रामपंचायत त्याच्या ताब्यात आहे ना, ते कोणालाच कामं करू देत नाही. तुम्ही जरी टाकलं काम आणलं, मी जरी आणलं, आता मी 6 रस्ते आणले होते, पांधन रस्ते. सन्माननीय दुधगावकर साहेबांच्या पत्रानुसार मला भुमरे साहेबांनी 6 रस्ते दिले होते. ग्रामपंचायत मला बिलकुल एकही रस्ता करू दिला नाही. आणि त्याच्यातला एक रस्ता असा आहे थोडा कॉम्प्लिकेटेड आहे, ग्रामपंचायत ताब्यात आहे, मला त्यांनी हेच दिलं नाहीत ना, ठराव दिले नाहीत, प्रस्तावावर सह्या दिल्या नाही सरपंचाच्या, ग्रामसेवकाच्या देऊ नको म्हणून सांगितलं.
का करू का त्यांनी?
आणि एक रस्ता, 5 रस्ते केलेत त्यांना. एक रस्ता असा आहे ते तिथं त्याच्या जवळचे लोक आहेत सगळे, म्हणजे हे लोक दुखावू नाहीत, हे माझे लोक हे दुखावू नाहीत, यांची शेतं जाऊ नयेत म्हणून ते तसाच रस्ता पेंडिंग ठेवला आहे त्यांना.
बरं, आता ही सगळी तुम्ही सर्कलची खरी परिस्थिती सांगितली. आता एक शेवटचा प्रश्न, कशी फाईट होईल या ठिकाणी? भाजपकडून डॉक्टर स्मिता कदम आहेत, आता शिवसेना ठाकरे गटाकडून Ritesh Kale आहेत आणि काँग्रेसकडून देखील उमेदवार आहे असं कळते. कोण वरचं ठरेल या ठिकाणी?
मी तर म्हणतो ना, मागच्या जिल्हा परिषदेला तो उभा टाकला होता बरं का, 3 नंबरला गेला होता.
बरं.
पण यावेळेस आता एक उबाठाकडून असल्यामुळं आणि काँग्रेसचा उमेदवार असल्यामुळं 3 तला जात होता, दुसरा स्ट्रॉंग माणूस असता तर 2 नंबरला तर प्रश्नच नाही आहेच.
बरं
पण आमची तर अपेक्षा होती त्यांनी 3 नंबरला जावं. काँग्रेसचे जे संबंधित उमेदवार आहेत त्यांनी जर थोडा अजून थोडा प्रयत्न केले तर 3 नंबरला सुद्धा जाऊ शकते.
बरं बरं. काँग्रेसच्या उमेदवार म्हणजे नारायणराव काहीतरी.
हां, उमेदवारांना जर प्रयत्न केले, हां, नारायणराव चापके म्हणून काहीतरी उभे आहेत ते, त्यांनी तो म्हणजे त्यांनी जे ज्यावेळेस तो 2012लाच उभा टाकला होता का,
हां, अच्छा, DN sir. हां.
दोन म्हणजे याच्या अगोदरची जिल्हा परिषद समजा, हां, याच्या अगोदरची जिल्हा परिषद, तर त्यावेळेस ओढा 3 नंबरला गेला होता तो.
बरं, एक नंबरला समजा भाजप.
आणि कसं आहे साहेब, जनतेचा पैसा खाल्ला आहे डॉक्टर साहेबांना, कोणाचा पैसा खाल्ला नाही, डॉक्टर साहेबाचा मेहनतीचा पैसा आहे. आम्ही आव्हान लोकांना करतो, यानं हरामचा पैसा खाल्ला आहे, जनतेचा पैसा खाल्ला आहे, गावाला अंधारात ठेवले, सोबतच्या सदस्याला अंधारात ठेवले, कोणाला काहीही कळू दिलं नाही. हजार पैसे उचलून खाल्लेत. असलेल्या लोकांचे पैसे घेऊन लोकांनी जर पैसे वाटायला सुरुवात केली त्यानंतर करते की नाही आम्हाला माहीत नाही, केले तर लोकांनी खुशाल त्याचे पैसे घ्यावं आणि एक स्वच्छ प्रतिमेचा डॉक्टर माणूस डॉक्टर उभं टाकलेले आहेत उद्याच्याला. आणि आज काळाची गरज काय सगळ्यात जर का सध्या या काळात असेल तर आरोग्य महत्त्वाचं आहे आपल्याला, बरोबर आहे. आरोग्यापेक्षा दुसरं काही मोठं नाही. अशा आरोग्याच्या याच्यातलं जर आम्हाला माणूस भेटत असेल, आरोग्याच्या सुविधा जर उद्या आम्हाला मिळत असतात, लोकांना मी आव्हान करतो खुशाल या डॉक्टर स्मिताताईंना निवडून द्यावं तुम्ही.
बरं, मग त्यांच्यावर बाहेरचे उमेदवार आहेत असा आरोप होतो पूर्णा तालुक्यातले.
कोण म्हणलं?
पण त्यांनी सुद्धा एक चुडायला उमेदवार दिला तिथं वालूरचा.
तो ना भालेराव नावाचा उमेदवार कुठला आहे? उबाठाचाच आहे तो.
हो.
कुठला आहे? बाहेरचाच आहे तो, परतूर जिल्ह्यातला आहे, जिल्हा जालना जिल्ह्यातला आहे परतूरचा. हे तर धोत्रा गावचे आहेत ना. धोत्रा गावामध्ये डॉक्टर साहेबांचे शिक्षण जिल्हा परिषदला झाले. डॉक्टर साहेबांचे वडील आणि माझे वडील शिक्षक होते दोघं. मला चांगला अभ्यास आहे या घराण्याचा, बरं का. शिक्षक होते, त्यांचे बंधू माधवराव सरपंच होते 2005ला, 2012ला पंचायत सदस्य होते, 2017ला पंचायत समिती सदस्य होते. कशावरून हे बाहेरगावचे आहेत म्हणून? हे सुद्धा भूमिपुत्रच आहेत ना.
नक्कीच आपण पाहू शकतो की मी सध्या एरंडेश्वर सर्कलमध्ये आहे. खरं तर या ठिकाणचा जो उमेदवार आहे शिवसेना ठाकरे गट पक्षाचा, तो आधी राष्ट्रवादीमध्ये होता आणि त्यावेळेस त्यांनी भ्रष्ट कामं केले होते, पैशाचा काहीतरी अपहार केला होता असा आरोप मदन काळे आहेत ते करतायत. आणि त्यावेळेस संजय जाधव जे खासदार आहेत परभणीचे, ज्यांनी आता Ritesh Kale यांना शिवसेना ठाकरे गटामध्ये घेऊन उमेदवारी या ठिकाणी दिली एरंडेश्वर जिल्हा परिषद सर्कलची, त्यामुळे या ठिकाणी भाजपाचा झेंडा फडकेल अशी प्रतिक्रिया त्यांनी देताना आपल्याला पाहायला मिळतं.
5 कोटीचा अपार आहे, 5 कोटीचा गावात ग्रामपंचायतचा आमच्या 5 वर्षात कमीत कमी 5 कोटीचा बोलतो बरं का मी, कमीत कमी. तर मी तर एक विनंती केली मगनाताईंना की याची चौकशी आमच्या ग्रामपंचायतची लावा तुम्ही विधानसभेतून वरच्या लेवलनं. फार मोठा अपार आहे, फार मोठा भ्रष्टाचार आहे या गावामध्ये केलेला ग्रामपंचायतला. आणि सगळे सदस्य बिचारे गरीब माणसं आहेत, कमी शिकलेले त्यांना घेतलेले आहेत. फक्त मीच एक वेल क्वालिफाईड माणूस आहे त्याच्यामध्ये, जी मी चौकशी लावली त्याच्यामध्ये वारंवार चौकशी लावली म्हणून त्यांनी आता ग्रामपंचायतवर न कामं करता एजन्सीला कामं देऊन कामं चालू केले. भरपूर फ्रॉड, फार फ्रॉड. एक समाज कल्याण एक योजना आहे 15 उद्योगाची, MREGची वेर केलेली, MREGची फक्त 30 फूट विहीर आहे, 45 फूट नाही म्हणायला लागते ती. तिथून पाणी आणलं आहे मागं फक्त 500 मीटरमध्ये 17 लाख रुपये खर्च केला आहे.
5 3 5 एस्टिमेट आहेत त्याच्यामध्ये. मग बौद्धवाड्यात पाणी आलेलं आहे, मांगवाड्यात.
बरं, ठीक आहे. बंडू जाधवांना हे उमेदवार चालतात, त्यांनी चौकशी लावलेली, पुन्हा उमेदवार चालतात त्यांना.
नाही, तर त्यांनी त्यांचा अभ्यास काय आपल्याला माहीत नाही, पण हे असं न योग न करायला पाहिजेत म्हणून आम्ही जे जुने शिवसैनिक आहेत त्यांच्यापासून बाजूला पडलो आणि यांना आम्ही जाहीर पाठिंबा एकत्र आम्ही गाव करून सगळ्यांनी शपथा खाऊन आम्ही कामाला लागलेलो आहोत. आणि निश्चितच आम्ही कमळाच्या चिन्हावर सर्व लोकांना सांगून हात जोडून विनंत्या करून एक निवडून आणल्याशिवाय राहणार नाहीत.
दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Purna, Parbhani.